कंडेन्स मिल्क, कॉर्नफ्लॉवर, खवा, मिल्क पावडर आणि हँड ब्लेंडरचा जराही वापर न करता आज आपण मलईदार असं मँगो icecream करणार आहोत. एका बॅटरपासून आज आपण दोन प्रकारचे वेगवेगळे icecream पाहणार आहोत. तर हे icecream बनवताना icecream ला छान दाटसरपणा येण्यासाठी आज आपण त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. त्यामुळे ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. अजिबात त्यामध्ये icecream सेट होताना बर्फ देखील जमा होत नाही. फुल्ली ज्याप्रमाणे मार्केटमध्ये मँगो icecream मिळते ना, त्याचप्रमाणे त्याची टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. आणि तुम्ही एकदा हे मँगो icecream करून पाहिलं की परत परत कराल. नमस्कार, मी मनीषा, आदिश्रीज किचनमध्ये लगेच आपण हे icecream तयार करायला घेऊयात. तर सर्वात प्रथम icecream करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी फुल फॅट अर्धा लिटर म्हशीचं दूध ओतून घेणार आहे. आता मंद गॅसवरती आपण ह्या दुधाला छानपैकी उकळी काढून घेऊयात. शक्यतो icecream करण्यासाठी म्हशीच्या दुधाचा वापर करावा. तर ह्या ठिकाणी मंद गॅसवरती दुधाला छानपैकी उकळी आलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित हे दूध ढवळून घेऊन जी साईडला मलाई जमा होते ना ती दुधामध्ये सरकून घेऊयात. अशा प्रकारे छान दुधामध्ये मलाई सरकून घेतल्यामुळे दुधाला छानपैकी दाटसरपणा येतो. आता अर्धा लिटर दुधासाठी ह्या ठिकाणी मी अर्धा कप साखर घालून घेतलेली आहे, परंतु गोडीनुसार तुम्ही साखर ही कमी जास्त करू शकता. आता दुधामध्ये साखर ओतून घेतल्यानंतर अजून 10 मिनिटं छानपैकी ही साखर दुधामध्ये विरघळून घेऊयात. आता मिक्सरच्या जारमध्ये 8 ते 10 काजू आणि ह्या ठिकाणी ह्या icecream ला छान दाटसरपणा येण्यासाठी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे ब्रेड. ब्रेडच्या कडा न काढता ह्या ब्रेडचे तुकडे करून आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे icecream करण्यासाठी आपण milk powder, cornflour, condense milk आणि खव्याचा अजिबात वापर करणार नाही. या ब्रेडपासूनच छानपैकी आपले दाटसर असं हे icecream तयार होईल आणि अजिबात त्यामध्ये बर्फाचे कण देखील जमा होणार नाही. आता त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून हे मिक्सरला आपण एकदा फिरवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी मी ब्रेड आणि काजू मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता फिरवून घेतल्यानंतर हे मिश्रण आपण दुधामध्ये घालून घेणार आहोत. दुधामध्ये साखर छानपैकी विरघळलेली आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे दूध तापवत असताना जी साईडला मलाई जमा होते ना ती मध्ये मध्ये मी दुधामध्ये चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. दूध तापवण्यापासून ते आतापर्यंत अजिबात गॅसची आच मोठी करू नये, मंदच गॅसवरती ही प्रोसेस करावी. मिक्सरला वाटून घेतलेलं ब्रेडचं आपण मिश्रण त्यामध्ये टाकून ते व्यवस्थित एकत्रित करूयात.
कधी कधी काय होतं, दुधामध्ये हे मिश्रण टाकताना ब्रेडच्या गुट्या होऊ शकतात, त्यामुळे थोडे थोडेसे टाकूनच ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता 10 ते 12 मिनिटात छानपैकी आपण हे दूध आटवून घेऊयात. जवळपास 12 मिनिटांनंतर पहा छानपैकी हे बॅटर घट्ट झालेले दिसत आहे. ह्यापेक्षा अजिबात बॅटर हे पातळ असू नये. हे बॅटर अजिबात खाली देखील लागलेले नाही. आता गॅस बंद करून हे बॅटर आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. हे icecream खाल्लं की कळणार देखील नाही त्यामध्ये ब्रेड घातलेले आहे. इतकं क्रीमी असे मँगो icecream तयार होतं. आता एका मिक्सरच्या जारमध्ये मी ह्या ठिकाणी एक वाटी हापूस आंब्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या आईस्क्रीमसाठी हापूस आंब्याचा वापर केल्यामुळे कलर आणि टेस्ट देखील खूप सुंदर अशी आईस्क्रीमला येते. आता हे एका आंब्याच्या फोडी आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. कोणत्याही आर्टिफिशियल कलरचा वापर न करता नॅचरलीच हे आंब्यापासून छानपैकी आईस्क्रीमला कलर येतो. आंब्याच्या फोडी मिक्सरला छान फिरवून घेतल्यानंतर आपण जे सुरुवातीला दुधाचं बॅटर करून घेतलेलं होतं ना, ते थंड करून पूर्णपणे मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, हे बॅटर पूर्णपणे थंड झाल्यानंतर किती दाटसरपणा असा आलेला आहे. आणि मिक्सरच्या जारमध्ये घालताना एक महत्त्वाची टीप म्हणजे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे बॅटर मिक्सरच्या जारमध्ये घाला. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी घरातील दुधावरची जी फ्रेश मलई होती ना, ती घालून घेतलेली आहे. आता दुधावरची मलई नसेल तर फ्रेश क्रीमचा वापर केला तरी चालेल. चला तर आपण हे सर्व जिन्नस मिक्सरला एकदा फिरवून घेऊयात. जराही पाणी न वापरता ह्या ठिकाणी सर्व जिन्नस मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. कलर पहा किती सुंदरपैकी ह्या बॅटरला आलेला आहे. अजिबात आपण त्यामध्ये आर्टिफिशियल कलरचा देखील वापर केलेला नाही. आता हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून आपण जे तुम्हाला icecream करायचं आहे ना, त्या मोडमध्ये टाकून तुम्ही हे icecream करू शकता. तर ह्याच बॅटरपासून आज मी तुम्हाला दोन प्रकारचे icecream करून दाखवणार आहे. ते म्हणजे मँगो मटका icecream आणि रोल कट मलाई मँगो icecream. तर ह्या ठिकाणी मी icecream सेट करण्यासाठी अशा प्रकारचा एक डबा घेतलेला आहे. तुम्ही ह्या ठिकाणी ग्लास वापरला तरीही चालेल. तर त्यामध्ये आपण केलेलं बॅटर ओतून घेऊयात. बॅटर ओतून घेतल्यानंतर त्यावरती थोडेसे आपण आंब्याच्या छोटे केलेले तुकडे टाकून घेऊयात. त्यामुळे दिसायला देखील आणि icecream सेट झाल्यानंतर खायला देखील खूप सुंदर असे लागते. ॲल्युमिनियम पेपर फॉईल अशा प्रकारे डब्याला लावून त्यावरती झाकण लावल्यामुळे icecream सेट होत असताना अजिबात त्यामध्ये आईस क्रिस्टल जमा होत नाही. मँगो मटका icecream करण्यासाठी छोट्या छोट्या मडक्यामध्ये मी अशा प्रकारे केलेलं बॅटर ओतून घेणार आहे. ॲल्युमिनियम पेपर फॉईल नसेल तर प्लॅस्टिकच्या कागदात छोटे छोटे तुकडे करून ते मटक्यावरती ठेवून रब्बर बांधून देखील icecream सेट करू शकता. हे बॅटर तयार करून तुम्हाला कोणत्या प्रकारचं icecream हवं ना त्या प्रकारे ते icecream तयार करू शकता. icecream सेट होत असताना मटक्यामध्ये आईस क्रिस्टल जमा होऊ नये म्हणून अशा प्रकारे ॲल्युमिनियम पेपर फॉईल व्यवस्थित लावून घ्यावी.
आता आपण हे छोटे मटके आणि डबा रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवून छानपैकी icecream हे सेट करून घेणार आहोत. फ्रीजमध्ये रात्रभर ठेवल्यामुळे छानपैकी icecream सेट होते. तर ह्या ठिकाणी रात्रभर मी छानपैकी icecream हे सेट करून घेतलेले आहे. चला तर आता icecream आपण ह्या डब्यातून काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, अजिबात त्यामध्ये कुठेही आईस क्रिस्टल जमा देखील झालेले नाही. छान क्रीमी असे आपले icecream झालेले दिसत आहे. हा icecream रोल डब्यातून अलगदपणे काढण्यासाठी हातावरती डबा असा चोळून घेतला की डब्यातून अलगद असा हा आईस्क्रीमचा रोल निघाला जातो. हा आईस्क्रीमचा रोल डब्यातून काढल्यानंतर त्याचे 4 भाग करून त्याची कुल्फी देखील तयार करू शकता किंवा हा आईस्क्रीमचा रोल तुम्ही सर्कलमध्ये देखील कट करून घेऊ शकता. ज्याप्रमाणे बाजारामध्ये अशा प्रकारे आईस्क्रीमच्या स्लाइस मिळतात ना, त्याचप्रमाणे मी कट करून घेतलेले आहे. आता त्यावरती थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. ड्रायफ्रूट्स हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर तुम्ही देखील एकदा अशा प्रकारे घरातील उपलब्ध साहित्यामध्ये मलईदार असं हे मँगो icecream करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे icecream पहिल्यांदाच करत असाल ना तर बिनधास्त करा, अजिबात त्यामध्ये बर्फाचे कण देखील जमा होत नाही. परंतु मी सांगितलेल्या टीप आणि ट्रिक लक्षात मात्र जरूर ठेवा. तर ह्या ठिकाणी पहा, मटक्यातील देखील छानपैकी icecream इथे सेट झालेले आहे. अजिबात त्यामध्ये देखील आईस क्रिस्टल जमा झालेले नाही. तर ह्या ठिकाणी पहा किती मलईदार असे icecream तयार झालेले आहे. अजिबात त्यामध्ये बर्फाचे कण देखील जमा झालेले नाही. तर तुम्ही देखील ह्या दोन प्रकारे icecream करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.